घोडबंदर भागातील वाढती बांधकाम आणि लोकसंख्या यामुळे येथील गृहसंकुलांना टँकरच्या पाण्यावर अवलंबून राहावं लागत असून विविध स्रोतातून अतिरिक्त पाणी पुरवठा या भागाला मिळवून देण्यासाठी प्रयत्न सुरू असून लवकरच हा परिसर टँकरमुक्त होईल असा विश्वास आमदार संजय केळकर यांनी व्यक्त केला आहे. गृहसंकुलाचे अनेक प्रतिनिधी आमदार संजय केळकर यांची महापालिका मुख्यालयातील भाजपा गटनेते कार्यालयात त्यांनी भेट घेतली. यावेळेला पालिका पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार हे देखील उपस्थित होते. घोडबंदरवासियांना होणारा अपुरा पाणीपुरवठा आणि वाढत्या लोकसंख्येच्या तुलनेत कमी पडत असलेली पाणी वितरण व्यवस्था याबाबत दीर्घकालीन उपाययोजना म्हणून भातसा धरणातून वीस एम एल डी पाण्याची तरतूद करावी अशा सूचना केळकर यांनी पालिकेला केली आहे. त्यावर प्रशासनानं सहमती दर्शवली असल्याची माहिती केळकर यांनी दिली. सूर्या धरणाचं पाणी मीरा भाईंदर महापालिकेला मिळतंय, त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेलाही पाणी मिळावं यासाठी प्रयत्न सुरू असल्याचं ते म्हणाले. माजिवड्यापासून उर्वरित घोडबंदर पट्ट्यात पाण्याच्या टाक्या आहेत, पण पुरेसा पाणी पुरवठा नसल्यानं स्थानिक रहिवाशांना पुरेसं पाणी मिळत नाही. अमृत योजनेमधून पाण्याचं समतोल वितरण व्हावं यासाठी आता जलकुंभ उभारण्यात येत आहेत, त्यामुळे समान पाणी वाटप होऊ शकेल असंही ते म्हणाले. स्टेमकडून अतिरिक्त पाणी मिळावं यासाठी देखील पाठपुरावा सुरू आहे, त्यामुळे घोडबंदर परिसर लवकरच टँकरमुक्त होईल असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला.
ओव्हरऑल स्टेममधनं देखील अजून पाणी मिळू शकतं, त्याचा प्रस्ताव महापालिकेने जो तयार केला आहे त्याचाही आम्ही महापालिका पाठपुरावा करणार आहोत. सूर्या प्रकल्पाचं पाणी भाईंदरला जसं मिळतंय तसं आम्हालाही मिळालं पाहिजे. त्या ठिकाणी रिक्त आहे, ते देऊ शकतात, त्याचाही पाठपुरावा करायला लागेल. कारण बघा की ठाण्याची लोकसंख्या आणि ठाण्याची वाढ जी आहे ती नैसर्गिक पद्धतीने न होता कृत्रिम पद्धतीने फार मोठ्या प्रमाणात होते. खरं म्हणजे ही तर मुवमेंट आम्ही चालवलेलीच आहे की नवीन बांधकामांना बंदी केली पाहिजे आणि हे सर्वजण त्यांना सर्वांना मान्य आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये टोलेजंग इमारती पुढच्या काळामध्ये शेकडोने जर झाल्या तर जे आहेत त्यांनाही पाण्याची अडचण होईल आणि त्याच्यामुळे हा धोरणात्मक निर्णय घेण्याची देखील आता वेळ आलेली आहे. परंतु तथापि या ठिकाणी शेवटी लोक राहायला आल्यानंतर त्यांना पाणी देखील दिलं गेलं पाहिजे आणि त्या दृष्टीने देखील आपण पाण्याच्या पुरवठ्याच्या संबंधी ज्याला वॉर फुटिंगवर प्रयत्न आपले चालू आहेत.